मुंबई येथील बालेगाव कॅम्प परिसरात झालेल्या एस आर पी एफ भरती दरम्यान जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील अक्षय मिलिंद बिऱ्हाडे या तरुणाचा धावताना खाली कोसळून चक्कर येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर आज दिनांक एक जुलै रोजी दुपारी अकरा वाजता अमळनेर येथे अक्षय बिऱ्हाडे यांच्या परिवारातर्फे या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी कुटुंबियांनी केली आहे. या घटनेच्या नंतर अक्षय बिऱ्हाडे यांच्यावर वेळीच उपचार न झाल्याने त्यांचा मृत्यू झाला असल्याचा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला असून या घटनेस स्थानिक प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत या घटनेची चौकशी करत यातील दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. अक्षय हा त्यांच्या कुटुंबातला एकुलता एक मुलगा होता. त्याच्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह अवलंबून होता. तो आता गेल्याने त्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा चालेल असा प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याने शासनाने त्यांच्या परिवाराचे पुनर्वसन करावे, त्यांना आर्थिक मदत द्यावी आणि आणि पुन्हा अशा घटना घडू नये यासाठी शासनाने भरती ठिकाणी आवश्यक सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देण्यात याव्या, जेणेकरून कोणत्याही अक्षयचा अशा पद्धतीने मृत्यू होणार नाही अशी अपेक्षा कुटुंबियांनी केली आहे. या संदर्भात अक्षय बिऱ्हाडे यांच्या बहीण निशा निकम व मावस भाऊ लखन झालटे नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
माझा मुलगा
डेली ग्राउंड प्रॅक्टिस करणार आहे चार हां
डेली सकाळी उठायचा तो.
रोज पाच किलोमीटर पळायचा.
पाच किलोमीटर पळून पळायचा.
चार
पण भरतीमध्ये तो दोन मार्कांनी
तीन वेळेस दोन मार्कांसाठी राहून गेला होता माझा
तब्येतीचा काहीच प्रॉब्लेम नाही. शांत बस होतो.
मागच्या वर्षी दोन मार्कासाठी
मुलगा.
मागच्या वर्षी दोन चार मार्कासाठी राहून गेला होता आणि डेली डेली ग्राउंड
डेलीचं रनिंग होता नाही
डेली किती करायचं ते सांग.
प्रॅक्टिस होता.
डेली खूप करायचा,
त्याचं डेलीचं रुटीन होतं, रोज सकाळी
किलोमीटर पळायचं ते सांग.
खूप.
पा सहा सहा वाजेला ग्राउंडला जायचा, आठ नऊ वाजता आला की लायब्ररीला जायचा लायब्ररीला
पाच किलोमीटर, तीन किलोमीटर.
फिजिकली एकदम फिट होता तो.
जायचा.
खूप रोजचं होतं.
फिजिकली फिट होता.
फिजिकली माझ्या मुलाला काहीच नाही होतला, कुठलाच आजार नाही होता.
कसलाच त्रास
ते जे घडलं सर, तर आता ते तो जो काय मुंबईला गेलेला होता, रात्रभर ते कॅम्पला होते, त्यांचे आराम झाले आराम झालेला नाही, जेवण व्यवस्थित झालेलं नव्हतं आणि जो पाच किलोमीटरचा जो राऊंड
हम्म. अरे बापरे! हम्म.
तो कमी करायला
होता तो समजा हेवी होता. आता ज्या हिशोबाने त्याच्या बॉडीला काहीच भेटलेलं नव्हतं की बुवा जे पाहिजे जेवण वेळेवरती जेवण, काही एनर्जी ड्रिंक वगैरे समजू म्हणतो आपण, ग्लुकोज वगैरे असं काहीतरी अवेलेबल असायला हवं होतं, पोटात काहीतरी असायला होतं.
तो कमी करायला पाहिजे अशा सगळ्यांसाठी.
त्या हिशोबाने तो पाच किलोमीटरचा राऊंड खूप मोठा होता. आणि जे कॉम्पिटिशन असतं त्या कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येकजण यांना नोकरीसाठी धावत असतो, हे डोक्यात घेऊन प्रत्येकजण म्हणतो की बाबा मला पुढं जायचं आहे, पुढं जायचं, तर त्या हिशोबाने तो धावत होता सगळं हे विसरून.
कष्ट केलं.
तर ते जे झालं ते खूप एक्झर्शन झालं त्याच्या बॉडीला, पण ठीक आहे, त्यावेळेस त्याला त्यावेळेस त्याला वेळेवरती योग्य ट्रीटमेंट भेटायला हवी होती, तर तो वाचला असता.
ट्रीटमेंट नाही भेटली माझ्या मुलाला. आम्ही काय.
असून तेव्हाच मग त्यांनी काय केलं, फक्त तीन इंजेक्शन दिले आणि सलाईन लावली. कशासाठी लावली? त्याच्या पोटात काहीच नव्हतं. ट्रीटमेंट का नाही सुरू केली मग तुम्ही आधी? हां, तो पेशंट त्यांना उठून सांगत आला असता का की माझी ट्रीटमेंट घ्या, मला असं होतंय तसं होतंय? तो त्याच्या होशमध्ये अजिबात नव्हता तो. मग हे नर्स काय फक्त गंमत बघत होते का त्याची?
आणि म्हणजे कोणी ट्रीटमेंट दिलीच नाही वेळेवरती त्याला. आणि ज्यावेळेस मी तिथं पोहोचलो, मी पोहोचण्याच्या आधी तो ऑफ झालेला होता. तर मी डॉक्टरांना विचारलं की बाबा याचा ई सी जीचा आणि बी पीचा रिपोर्ट मला दाखवा. ते म्हणले की नाही म्हणे, आम्ही तुम्हाला नाही दाखवू शकत. म्हटलं बी पी आणि ई सी जी किती वाजता घेतला ते तरी ॲटलिस्ट मला सांगा. मला तेव्हा तिथले जे संबंधित लोक जे होते ते तिथल्या लोकांनी मला सांगितलं की बाबा याचा बी पी आणि ई सी जी घेतला गेलेला नाही आहे. आणि जे ॲक्च्युली इम्पॉर्टंट होतं, म्हणजे ते प्रायमरी होतं, स्टँडर्ड प्रॅक्टिस होती की त्यावेळेस त्याचा बी पी आणि ई सी जी घेतला गेलेला पाहिजे होता. आता तो जर का रनिंग करताना चक्कर येऊन पडला आहे तर त्याचे पल्स रेट वाढले असतील, चक्कर आले तर हार्टबीट्स वाढले असतील वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्या त्यांनी प्रायमरी म्हणून त्यांनी बी पी आणि ई सी जी घ्यायला होता त्याचा.
याला सगळ्याला जबाबदार कोणाला धरतात?
ह्या सगळ्याला जबाबदार मी प्रशासनाला धरतो. पहिला मुद्दा म्हणजे पोलीस प्रशासनाला मी जबाबदार धरेल की त्यांनी जी भरती ठेवलेली आहे तिथं मुलांची व्यवस्था नाही आहे काहीच आणि राहण्याची व्यवस्था नाही आहे. तुम्ही सकाळी जे राऊंड चालू करतात, ठीक आहे, रात्रभर हां हां रात्रभर तुम्ही मुलांना कॅम्पमध्ये बोलवतात, लाईनीत लावून ठेवतात, त्यांनी जेवण केलेलं नसतं आणि मुलं ह्या हिशोबाने जेवण करत नाही की बा रात्रीचा टाईम आहे, आपल्याला सकाळी धावायचं आहे, हां सकाळी पाच वाजता धावायचं आहे की आपल्या पोटात जर काही राहिलं तर आपल्याला पळता नाही येणार आणि त्याच्यामध्ये त्यांना विकनेस येतो. पण मग त्यावेळेस ॲटलिस्ट त्यांची झोपण्याची रा व्यवस्थित व्यवस्था करायला हवी. त्याच्यानंतर पावसाळ्याचे दिवस आहे, त्यांना जो आहार म्हणतो आपण याच्यासाठी लागतो की बाबा तुला रनिंग करताना तो आहार पाहिजे, ग्लुकोज वगैरे अशा गोष्टी, एनर्जी, हां ह्या गोष्टी, केळी वगैरे फ्रूट्स वगैरे अवेलेबल करायला हवे. तुम्ही जर का विद्यार्थ्यांकडनं एवढ्या फीज घेतात, एक्झाम फी पाचशे हजार बाराशे पंधराशे रुपयापर्यंत चार्जेस आहेत तुमचे, लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात, मग हा सगळा पैसा जातो कुठे? तुम्ही साधं त्या मुलांची राहायची खायची प्यायची व्यवस्था करू शकत नाही तर मग या सिस्टीमचा काय फायदा? ते झालं. आणि त्याचं ते झाल्यानंतर तिथं ॲम्ब्युलन्स नव्हती, तिथं डॉक्टर नव्हते, तिथं काही राहिलं असतं तर वेळेवरती त्याच्यावरती उपचार भेटला असता. ठीक आहे, वाचला असता, शंभर टक्के वाचला असता.
वेळेत उपचार झाले असते, वाचला असता तो.
आणि दुसरा हलगर्जीपणा ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं जे हॉस्पिटल आहे, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल, तिथल्या डॉक्टरांचा हा हलगर्जीपणा होता. त्यांनी वेळेवरती त्याच्यावरती उपचार नाही घेतले, त्याचा बी पी नाही घेतला, ई सी जी नाही घेतला की त्याला काय होतं काय नाही.
माझा भाऊ हलगर्जीपणामुळेच गेला.
आणि
लक्ष नाही दिलं त्यांनी.
पण याच्या पुढे म्हणून तर गेला आमचा, पण याच्या पुढे देशातल्या सगळ्या मुलांना ग्राउंडला जे जातात भरती होण्यासाठी पोलीस भरती, त्यांना न्याय मिळायला पाहिजे, संरक्षणच मिळायला पाहिजे.
हलगर्जीपणामुळे गेला.
हा तर गेला, ती पोकळी निघून भरून निघणार नाही आमची.
आणि आणि दुसरा
तो लाखो करोडो मुलांसाठी तो सगळ्या सवलती देऊन जाणार आहे.
त्याला जिद्द होती, ध्येय होतं.
माझा भाऊ त्याच्या नावाने सगळ्यांसाठी तो करून जाणार आहे.
आता इतर मुलांना नको असं व्हायला.
पण हा धडा त्यालाच का शिकवायचा होता माझ्या भावाला सगळ्यांसाठी? <laughs> म्हणून.
आणि दुसरा विषय असा आहे की बाबा अ, ह्या ह्या लोकांनी आता अ, जे जे झालं त्याच्यावरती ना त्यांनी विचार करायला हवा की आपण जी भरती ठेवलेली आहे हा तो भरतीचा योग्य वेळ नव्हता. माझं तर हेच म्हणणं आहे की येणारे पुढचे इलेक्शन लक्षात ठेवून आहे ना गव्हर्नमेंटने ही भरती आता ठेवली की या इलेक्शनचं या इलेक्शनमध्ये आपल्याला भरतीचा फायदा होईल. आणि हे तसंच आहे, एवढ्या जागा त्यांनी ह्याच वेळेला भरल्या भरतीच्या आधी. ॲक्च्युली भरती ही हिवाळ्याच्या दिवसामध्ये ठेव ठेवायला हवी, कारण.